दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा. दिल है छोटा सा, छोटी सी आशा.
माझे नाव देविका दीपक शेळके. माझ्या शाळेचे नाव Eagle English Medium School, Dholewadi. कचरा फेकला किती अंगावरती तरी मी सावित्रीबाई फुले बोलते. Thank you.
माझे नाव आराध्या सागर पाटील. माझ्या शाळेचे नाव Eagle English Medium School, Dolewadi. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. मी आज प्रधानमंत्री या विषयावर काही चार शब्द सांगणार आहे. मला जर प्रधानमंत्री होणे जर मला भारताची प्रधानमंत्री होण्याची संधी मिळाली तर मी भारताचे भारताच्या प्रगतीसाठी आणि नागरिकांच्या कल्याणासाठी नागरिकांच्या कल्याणासाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय घ्याय घेण्याचा प्रयत्न करेन. ग्रामीण भागातील शिक्षण सुविधा वाढवेल. शिक्षकांचे प्रशिक्षण, शाळा आणि महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासा विका विकासा विकासामध्ये विकासासाठी विविध कार्यक्रम राबवेल, जसं की गॅस टाकी, डिझेल, पेट्रोल, मोबाईल रिचार्ज यांचे भाव कमी करेल. धन्यवाद.
मी आज शेतकरीबद्दल चार ओळी माहिती सांगणार आहे. मी शेतकरी. मी शेतात धान्य पिकवतो. पा पाऊस पडला नाही तर माझ्या शेताचे माझ्या शेतात पूर्ण धान्य पिकवलेले वाया जाते.
राजस्थानी लुक केलेला आहे. राजस्थानी लोके जास्तीत जास्त पांढरी कपडे घालतात, कारण की पांढरी कपडे उन्हाला रिफ्लेक्ट करतात आणि ती कपडे सुती असतात, कारण ऊन जास्त असल्यामुळे आपल्याला घाम येतो. तो ते तो घाम सुती कपडे शोषून घेतात. धन्यवाद.
सत श्री अकाल. माझे नाव सिद्धी संपत दिवे. मी पंजाबी वेशभूषा केलेली आहे. माझ्या राज्याचे माझ्या राज्याची राजधानी चंदीगड आहे. माझ्या राज्यामध्ये बांगडा आणि लस्सी खूप प्रसिद्ध आहे. धन्यवाद.
माझे नाव संचिता. मी आज राजस्थानी लुक बनवून आलेले आहे. खूप छान वाटत आहे.
नमस्कार, माझे नाव श्रीशांत श्रीकांत. माझ्या शाळेचे नाव Eagle English Medium School, Dolewadi.
मी शेतकरी. शेतकरी हा आपल्या समाजाचा कणा आहे. शे- शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणला जातो. तो तो शेतकरी खूप कष्ट करतो. आपल्याला शेतकऱ्यामुळे अन्न मिळते.
माझे नाव प्रणव सागर जाधव. मी आता दुसरीत शिकत आहोत.
बुमरो बुमरो श्याम रंग बुमरो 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 श्याम रंग बुमरो आए हो किस बगिया से ओ ओ तुम बुमरो बुमरो श्याम रंग बुमरो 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 श्याम रंग बुमरो आए हो किस बगिया से ओ ओ तुम।
ਦੂਜੀ ਦੂਜੀ ਵਾਰ ਮੈਨੂੰ ਘੇਰ ਲੈਣ ਆ ਗਿਆ, ਘੇਰ ਲੈਣ ਆ ਗਿਆ, ਘੇਰ ਲੈਣ ਆ ਗਿਆ। ਦੂਜੀ।